नमस्कार. कमी झालेल्या क्वालिफाईंग क्रायटेरियाचा फायदा नेमका कोणकोणत्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो, ॲडमिशनच्या संधी कुठं कुठं आपल्याला उपलब्ध होऊ शकतात, हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. तुम्ही जर जिजाऊ अकॅडमीला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे व्हिडिओज हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, आता काल परवा जो आपला क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तर तो कमी झालेला आहे नीट UG ॲडमिशनसाठी. तर महत्वाचा एक प्रश्न की जो बऱ्याच पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येतो की सर, अगोदर आम्ही क्वालिफाय नव्हतो, पण आता सध्या क्वालिफाय झालेलो आहोत, तर आमची ॲडमिशन आता MBBS ला किंवा BDS ला होईल का? कारण आमची तयारी आहे, जे काय समजा फीज आहे कॉलेजची 3 पट 5 पट, तर ती देण्याची तयारी आहे. आमची ॲडमिशन MBBS ला किंवा BDS ला कोणत्या ठिकाणी होऊ शकते? तर लक्षात घ्या, MBBS आणि BDS च्या ज्या ॲडमिशनची जी कट ऑफ डेट होती तर ती मित्रांनो होती 5 नोव्हेंबर 2024. तर त्यामुळं MBBS आणि BDS साठी हा क्वालिफाईंग क्रायटेरिया जो आहे तर तो कमी करण्यात आलेला नाही. ती डेट गेली, त्याच्या ॲडमिशन संपल्या, ती प्रक्रिया पूर्ण झाली. MBBS आणि BDS चे ॲडमिशन यानंतर होणार नाहीत. आता राहतो प्रश्न की मग जर क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाला तर आता कोणकोणत्या कोर्सला आपल्याला संधी उपलब्ध होऊ शकते? बघा, अगोदर क्वालिफाय असलेले स्टुडंट, आता नव्यानं क्वालिफाय झालेले स्टुडंट, या दोघांसाठी सुद्धा सारख्याच संधी आता सध्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर त्या नेमक्या कोणकोणत्या? तर आता महाराष्ट्रामध्ये अगोदरच खूप कॉम्पिटिशन आहे, तर त्यामुळं तुम्ही जर नव्यानं क्वालिफाय झाले असाल आणि BMS चा जर विचार करत असाल की सर मॅनेजमेंटमधून जरी मिळालं तरी सुद्धा चालतं, 3 पट फीस देण्याची तयारी आहे, पण BMS मिळायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अगोदरच क्वालिफाय स्टुडंट जे होते तर ते खूप सारे होते, तर त्यामुळं महाराष्ट्रामध्ये BMS नव्यानं क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्याला मिळणं खूप कठीण आहे. तर त्यामध्ये तुम्ही IQचं जरी रजिस्ट्रेशन केलं, थोडक्यात तुम्ही 6,000 रुपयाचं जरी रजिस्ट्रेशन केलं CET सेलला आणि नंतर चॉईस टाकल्या IQच्या, तरी सुद्धा CET सेलकडनं जोपर्यंत अलॉटमेंट होणार नाही तर तोपर्यंत तुमचं ॲडमिशन महाराष्ट्रामध्ये पॉसिबल वाटत नाही. अगोदरचेच खूप स्टुडंट आहेत की जे BMS ची वाट बघतायत, तर त्यामुळं स्टेट कोटाचा तर प्रश्नच येत नाही मेरिट लिस्टनुसार, पण मॅनेजमेंटच्या ज्या ॲडमिशन आहे IQच्या, तर त्यामध्ये आपल्या स्कोअरपर्यंत कट ऑफ येईल, तर याचे चान्सेस 99% खूप कमी आहे. 1% मध्ये जर सीट्स खूप वॅकंट राहायला लागल्या शेवटी तर त्यावेळेस ते होऊ शकतं. आता राहतो प्रश्न की सर BHMS ची संधी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जर BHMS करायचं असेल, तुम्ही अगोदर क्वालिफाय असाल, आतापर्यंत सीट मिळाली नाही, काहीतरी 5-10 मार्कानं तो कट ऑफ वर जातोय, तर तुम्ही थोडं वेट करा, नक्कीच तुम्हाला BHMS मिळू शकतं. पण जे मुलं नव्यानं क्वालिफाय झालेले आहेत किंवा 170 मार्काच्या आतमध्ये आहेत, 180 मार्काच्या आतमध्ये आहेत, तर त्यांनी BHMS चा IQ Kota महाराष्ट्रामध्ये निवडायला पाहिजे. BHMS IQ Kota महाराष्ट्रामध्ये साधारण एक 2.5 लाख ते 3 लाख, 3.5 लाख पर इयर पर्यंत जातो.
4.5 वर्षाचं हे फी स्ट्रक्चर असतं, तर त्यामुळं तुमचं टोटल BHMSचं जे बजेट आहे तर ते 3 लाख पर इयर प्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. यामध्ये स्कॉलरशिप मिळत नसते तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा, आणि हॉस्टेल मेसचा खर्च प्रत्येक वर्षी वेगळा लागत असतो. BMS ची संधी महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहे नव्यानं क्वालिफाय झालेल्या मुलांसाठी सुद्धा, पण BHMS IQ कोटामधून तुम्हाला मिळू शकते महाराष्ट्रामध्ये. आता प्रश्न असा की सर आम्हाला BHMS नको पण BMSच करायचं, तर ऍडमिशन कुठं कुठं होऊ शकते? तर हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय काय करावं लागेल. बघा, महाराष्ट्रामध्ये क्वालिफाय स्कोअरवर ऍडमिशन मिळणं एवढं सोपं नाही. आपल्याला वेगवेगळ्या स्टेटचे पर्याय शोधावे लागतील. तुम्ही जर क्वालिफाय म्हणजे थोडक्यात 112 मार्काच्या वर जर तुमचे मार्क्स असतील तर कॅटेगरी क्वालिफायसाठी हा पर्याय नाही. तुमचा स्कोअर जर 112, 112, 112 इथपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त असेल आणि तुमचा 12th स्टँडर्डचा PCB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायो याचं एकत्रित टोटल जर 150च्या वर भरत असेल, रिपीट करतोय, तुमचा नीटचा स्कोअर 112 असायला पाहिजे आणि तुमचा 12वीचा PCB 150 total भरायला पाहिजे, त्यापेक्षा वर यायला पाहिजे. अशा वेळेस तुम्ही आता सध्या सुरू असलेल्या आउट ऑफ स्टेट काउन्सिलिंगमध्ये भाग घेऊ शकता. तिकडे तुम्हाला सीट मिळण्याचे चान्सेस बनवू शकतात. त्या साईडला सुद्धा कॉम्पिटिशन आहे, पण त्यासाठी अगोदर तुम्हाला थोडं नियोजन करावं लागेल, कॉलेज सोबत बोलावं लागेल. एक तुम्ही जे पण स्टेट निवडता तर त्या स्टेटनुसार वेगवेगळे कॉलेजेस असतात, ते बघावे लागतील. आता बघा स्टेट नेमके कोणकोणते, तर तुम्ही जर समजा विचार करत असाल की सर कर्नाटक जवळचं स्टेट आहे लागून असलेलं, नक्कीच तुम्ही कर्नाटकचा विचार करू शकता. 112च्या वर मार्क्स असतील तर त्यामध्ये ज्या अदर सीट आहेत की ज्यामध्ये 6 लाख पर इयरची ती सीट असते तर ते जवळपास 27 लाख बनतात, पण ती रक्कम निगोशिएट होते. पण क्वालिफाईंग क्रायटेरिया कमी झाल्यामुळं कर्नाटकची जी सीट अगोदर 17-18 लाख टोटलमध्ये जात होती तर ती आता 20 ते 22 लाखापर्यंत जाते. थोडक्यात निगोशिएशन्स होतं 6 लाख पर इयरमध्ये, पण फार काही होत नाही, साधारण एक 20-22 पर्यंत ते बजेट जातं कर्नाटकचं. आता बरेचसे दूरचे कॉलेजेस असे असतील की ज्यामध्ये 13, 14, 15 लाखाचं सुद्धा बजेट असेल, पण आता तसे कॉलेज खूप कमी आहे. हा झाला कर्नाटकचा विषय. तर यासाठी तुम्हाला कर्नाटकच्या काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यावा लागेल, कर्नाटकचं रजिस्ट्रेशन करावं लागेल, कर्नाटकचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा आवश्यक आहे. ओके, आता दुसरा पर्याय कोणता, तर आपल्याकडं जवळ लागून असलेलं स्टेट MP. MPचा एक जो कॉलेज लेवल राऊंड आहे तर तो संपलेला आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंड, आणि नव्यानं एक राऊंड परत होणार, तर त्यामध्ये तुम्ही रजिस्टर्ड असले पाहिजे. पण MPला चान्सेस खूप कमी आहे महाराष्ट्रासारखे, कारण MPच्या सीट्स या मागच्या राऊंडमध्ये जवळपास फुल झालेले आहे. नंतरचा ऑप्शन आपल्याकडे उरते UP. UP मध्ये बरेचसे कॉलेज असे आहेत की जिकडे क्वालिफाय मार्क्सवर ऍडमिशन होतात. बऱ्यापैकी कॉलेज आहे, ॲव्हरेज कॉलेज आहेत, म्हणजे थोडक्यात तुमचा कोर्स कंप्लीट करण्यामध्ये कोणतीही तुम्हाला अडचण जाणार नाही.
युपीचं जे बजेट आहे तर ते साधारण 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख, 3.5 लाख पर इयर असं असतं. हे पैसे तुम्हाला प्रत्येक वर्षी पे करावे लागतात. जर तुम्हाला 2.5 लाख पर इयरवाला कॉलेज मिळालं तर 2.5 लाख पर इयर प्रमाणे 4.5 वर्षाचे पैसे किती होतात, तर एवढं बजेट तुमचं 4.5 वर्षांमध्ये असलं पाहिजे. प्रत्येक वर्षी 2.5 लाख पर इयर. या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही स्टेटमध्ये जा, साधारण 80,000 ते 90,000 रुपये हॉस्टेल मेसचा वेगळा खर्च आपल्याला करावा लागतो. आणि कुठल्याही प्रकारची स्कॉलरशिप अदर स्टेटला मिळेल तर हे मनामध्ये ठेवू नका की स्कॉलरशिपच्या बेसवर जाऊ. एक वेळ तुमची बँकमध्ये एज्युकेशन लोन केस होऊ शकते, पण स्कॉलरशिपचा विषय डोक्यातून काढा. स्कॉलरशिप मिळेल याची गॅरंटी नसते. जर तुम्हाला युपीला जायचंय, तुम्हाला कर्नाटकला जायचंय, तयारी असेल, 112च्या वर मार्क्स आहे, तर नक्कीच तुम्ही हा प्रयत्न करू शकता. या वेगवेगळ्या संधी उपलब्ध झालेल्या आहे. तुम्ही अगोदर जर फिजिओथेरपीला ऍडमिशन केलेली असेल तर ती ऍडमिशन कॅन्सल होते का, तर त्यासाठी प्रयत्न करा. ती ऍडमिशन जर कॅन्सल होत असेल तर नंतर मग अदर स्टेटचा ऑप्शन निवडा. यामध्ये उत्तराखंड हे सुद्धा एक चांगलं ऑप्शन समोर येतं की ज्यामध्ये चांगले कॉलेजेस आहेत आणि फीज युपी पेक्षा थोडी जास्त जाते, तर त्यामुळं उत्तराखंड हे सुद्धा एक ऑप्शन उपलब्ध होऊ शकते. तुम्ही जर आतापर्यंत नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.